ठाणे महापालिका क्षेत्रातील हवेची गुणवत्ता चांगली राहावी यासाठी राष्ट्रीय स्वच्छ हवा अंतर्गत महापालिका करत असलेल्या प्रयत्नांचा गौरव आयफॅट इंडिया दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात हरित यशोगथा सन्मानाने ना करण्यात आला वायू या संकल्पनेवर दहा लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या वर्गवारीत ठाणे महापालिकेला गौरविण्यात आले महाराष्ट्र सरकारच्या पर्यावरण आणि हवामान बदल विभागामार्फत अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था मुंबई आणि युनिसेफ महाराष्ट्र यांच्या सहकार्यातून आयफॅट इंडिया दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता राष्ट्रीय स्तरावरील या व्यासपीठावर महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील हवामानाची स्थिती या विषयावरील कार्यक्रमात ठाणे महापालिकेला हरित यशोलागथा सन्मान दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आले ठाणे महापालिका आयुक्त राव यांच्या वतीनं हा सन्मान उपायुक्त मधुकर बोडगे मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान उपपर्यावरण अधिकारी विद्या सावंत यांनी स्वीकारला ठाणे महापालिकेनं राष्ट्रीय स्वच्छ हवा प्रकल्पात हवा गुणवत्ता सुधारण्यासाठी विविध उपक्रम हाती घेतलेत त्यात एकशे तेवीस ई बसेस खरेदी करण्यात आल्यात आणखीन एकशे साठ ई बस गाड्यांची निविदा अंतिम टप्प्यात आहे तसंच उपमुख्यमंत्री हरित ठाणे योजनेअंतर्गत ठाणे महापालिका क्षेत्रात दोन लाखापर्यंत वृक्ष लागवड करण्यात आली आहे त्यात म्यावाकी वृक्ष लागवडीचा समावेश आहे ठाण्यातील बांधकाम स्थळी नियमितपणे धूळ नियंत्रणाची कार्यवाही करण्यात येते आहे तसंच मोठ्या रस्त्यांच्या सफाईसाठी यांत्रिक सफाईची पद्धती वापरली जाते धूळ प्रदूषण नियंत्रणाबाबत विविध स्तरांवर जनजागृती करण्यात येत असून ठाण्यातील हवेच्या गुणवत्तेत लक्षणीय सुधारणा झाली असल्याची नोंद या सन्मानासाठी घेण्यात आली आहे